माय गॉड, वा कसलं वर आणलं. मी याला हसू की रडू? अरे खाली उतरा, अरे खाली उतरा. मी याला टराकली, मी याला वाचड खाली पण नाही उतरत. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. गणपती बाप्पा मोरया. माझ्या मागे मग बघताय श्री क्षेत्र गणपतीपुळे, गणपती बाप्पाचा मंदिर आहे. दर्शन झालं आणि मंगळवार आहे आज, चांगला वार आहे. सो बाप्पाला इकडनंच तुम्हाला सुद्धा नमस्कार करा. इकडूनच बीचवर आहे गणपती बाप्पाचं मंदिर आणि हा गणपतीपुळ्याचा बीच. बराच असा पब्लिक आला इकडं, शाळेतली मुलं पण बघताय. आजकाल डिसेंबर महिना आहे तर शाळेतली सहल किंवा आता नाताळची सुट्टी पडते, ते खूप पब्लिक आहे. आणि मे महिन्यात जेवढा पब्लिक असतो ना तेवढा आहे. आणि आता दुपारची वेळ आहे, सकाळी तर भरपूरच आहे, पण आता ना भरपूर पब्लिक आहे. शुभम भेटलेला आहे आपला मालगुंडचा आणि दर्शन आलेलं आहे. सो आता इकडे ना बीचला पोहायला वगैरे बरेच जण येतात इकडं, म्हणजे एन्जॉयमेंट करायला आपल्या इकडचे जातात, पण घाटावरून जास्त येतात पब्लिक. सो बीच एक आकर्षित आहे आणि खूप मजा करण्यासाठी येतात लोक. खूप जण आहे बघा कसले पोहत आहेत, त्यांना लय मजा येते, जबरदस्त वाटतं. सो तिकडे त्या साईडला राईड पण आहेत आणि बऱ्याच गोष्टी आहेत राईड. आता आजकाल बऱ्याच गोष्टी राईडमध्ये आल्यात. ते बघा कसल्या कसल्या राईड आहेत ते बघा. एक तिकडे ड्रॅगन राईड आहे जबरदस्त, आणि हे करायला पाण्यात जरा मजा येते. तर मंडळी आज इकडे बीच जवळ तर आलोय, पण इथे फिरायला तुम्ही येत असाल किंवा बीचवर आला तर या तिकडे खूप साऱ्या राईड्स आहेत. सो बऱ्याच आहेत आपल्या कोकणातल्या आपल्या गावाकडची राईड्सला खूप आहेत. म्हणजे आता राईड्स बघायच्या आहेत कुठल्या कुठल्या चालू आहेत त्या. आणि एका वॉटर स्पोर्ट्सच्या एक टीमसोबत जाणार आहोत, ती म्हणजे सामर्थ्य Water Sports Ganpatipule ही कंपनी आहे. त्याच्यात बऱ्याच अशा राईड्स दिल्या जातात. सो पहिली राईड्स कुठली घ्यायची आहे तर पॅरासेलिंग ना.
पॅरासेलिंग.
तुझं नाव काय?
रोहन.
रोहन. पॅरासेलिंग कुठल्या कुठल्या राईड आहेत?
पॅरासेलिंग आहे, ड्रॅगन राईड आहे, स्लीपर राईड आहे, जेटस्की आहे, त्यानंतर स्पीड बोट आहे, त्यानंतर तुम्हाला बनाना राईड एक भेटेल आपल्याकडे.
हां, ओके, हां हां.
आम्हाला सात ॲक्टिव्हिटी आहेत टोटल आपल्या.
ते येतील ते पैसा वसूल करून जातील अशा राईड्स आहेत. मी पण आज अनुभवणार आहे पॅराशूट. आज जरा ढगात उडूया, कधी उडलोही नाही, पण देवाला नमस्कार करूया वरती जरा जाऊन. बीचवर जाऊया जरा आतमध्ये खोलमध्ये.
पाणी बघा कसलं शुद्ध आहे. शुद्ध म्हणजे पाणी शार्प दिसतोय. वाळू बघा पूर्ण व्हाईट व्हाईट. हा car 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 car. बऱ्याच बोटी आहेत इकडं.
त्यातून जाऊया ना.
ह्यातून जायचंय.
हे जॅकेट.
जॅकेट पहिलं घालायचं. जॅकेट म्हणजे कोणालाही किती पोहता आलं तरी स्वतःची पाजलायची नाही, जॅकेट घालायचं. सेफ्टी जॅकेट ही पाहिजेच. रात्री जो गरम स्वेटर घालायचा आणि आता हा जॅकेट घालायचा. अरे तूच ना तो मालगुंडात पोवायला होतास, काय कसा आहेस?
येस येस, मस्त बाबा.
चला कायसं घालतायस मला सेफ्टीसाठी, उडायसाठी. पहिल्यांदा आकाशात उडणार आहे. बांधून कुठं नेत नाही
मी काम केला कधी गेला
दर्शन. मला वाटतंय
गेला.
आज पहिल्यांदा आकाशात उडायचं आहे आणि ते पण इथून नाही, समुद्रातून. चारी बाजूला समुद्र आहे. लय स्पीड आहे. आई शपथ, कसला स्पीड आहे बघ. लय फास्ट जाते गाडी आणि लय आतमध्ये जातो. अजून कुठं लांब जायचं वाटतं. टर्न बघ, टर्न बघ. आता सुटल बघा. माय गॉड, फोटो बिटो काढाय.
चला ये.
चला जाऊया. थांबू
जॅकेट लावा, जॅकेट मागे मागे जॅकेट मध्ये आतमध्ये
कुठे?
इथे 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 इथे
एक मिनिट, कुठे बघू?
इथे पकड, बस पकड, बस जॅकेट लावा.
हा हा लावायचंय. 2 मिनिटं, हा पकडू दे.
पकडला.
हा
उभा राहा, उभा राहा, जरा जरा उभा राहा.
जरा उभा राहा. मध्ये क्लिप काढ राजा, मध्ये क्लिप काढ. काढ. उभरला.
दर्शन तुझ्यात उभी कर.
बस.
हा थोडा जाऊ मत्री. आई शपथ कसला दिसतो बघ. ओ काका या या. अरे कुठं आलं? त्या मायला टरकते. पडत की नाही खाली? बस तेव्हा कसला खोल आहे. त्या मायला कुठे नेताय गावात? या या चाय ठेव कोणी आईला झटका देत मी. आईला हे कसला झटका देतात? अरे हो मेला झटका देतात. राम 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 राम. खाली समुद्र कसला वाटतंय खोल. अरे हो हो अरे हो हो अरे हो. अरे जाम वर आणलं. राम राम. हो कसलं वर आणलं. मेला हसू की रडू? अरे खाली उतरा, अरे खाली उतरा. मेलो टरकली. मेला वाचड खाली पण नाही उतरत. अरे हो धचका नका देव. नुसता वारांगतोय, नुसता वारांगतोय, नुसता.
उभा राहा, उभा राहा.
ते झटका आलेले, हसू की रडू काय कळत नव्हता. झाला माझा मायला
ये भाऊ.
10 मिनिटात अख्खी जन्नत बघितली. हा जा, हे मोबाईल बाबा सांभाळ, नको घेऊन जाऊ मोबाईल.
मोबाईल नको घेऊन जाऊ, मोबाईल नको घेऊन जाऊ.
माझं हे हात नेताना टाकली माझी अर्धी. जा तो <laughs> एवढा गेला.
अरे भारी वाटत रे,
आ
वरती भारी वाटत.
खाली कसं वाटतं खाली बघितल्यावर?
खाली बघितल्यावर जातो समोर, जा जाऊ दे.
जा जा आता आम्ही दोघं जातोय, म्हणजे दोघं पण जाऊ शकतो. एका टायमाला एक जाऊ शकतो किंवा दोन घेऊन जाऊ शकतो. दादानी जो वलटवली मला वरती जाऊन. काय नाव तुमचं? दिनेश दादा. कसला जातो वर,
जबरदस्त,
कसं वाटलं मग?
एक नंबर वाटला आई म्हणून आहे ना एकदम, म्हणजे
हा ह्याच्यात उभी व्हिडिओ काढ जन्नत ना.
जन्नत दिसते जन्नत.
आता शुभमला घेऊन जातो मी, परत जातो.
आले आले त्याला चटक लागले.
जायला हा हलतो रे.
हात नॉर्मल पकड.
बम मी पण बसू?
हा बस बस बस.
जाऊ ना.
बेकार बावा.
कुठे जाता? खाली वा खाली.
अरे मी उगाच आलो.
का
नको.
नको? काय रे आईच्या गावात
तिकडचा व्ह्यू भेटेल बघ.
हो भेटतोय. खाली खाली नको बघू, खाली बघू नको, वरच बघ.
पडलेलं तर नाही वाचत वाटत.
नाही नाही पडणार नाही. अरे मुद्दामून दचका देतात रे.
बावा बर, एक नंबर.
हा खाली बघ.
थांबवल्यावर अजूनच वाट लागते रे.
हो आई.
सरळ करू, खाली करू, असं नको खाली करू, खड्डे फाटे.
गणपतीपुळ्याचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया. ती राईड पण होते, म्हणजे ज्याला भिजायचं असेल.
ही नॉर्मल जी राईड असते ना, ती 1.5 मिनिटाची राईड असते आणि जर पाण्यात डीप घेतला तर राईड 2 ते 2.5 मिनिटापर्यंत राईड होते.
हा हा म्हणजे डीप म्हणजे काय पाण्यात सोडता?
हा, कमरे एवढं पाण्यात सोडून स्लायडिंग आणि जम्पिंग केलं जातं.
हा ओके, पॅराशूटवरच.
हा, पॅराशूटवरच.
मला भिजायचं नव्हतं म्हणून मी केलं नाही, पण मजा आली. ड्रॅगन राईड किती बसले? 1 2 3 4 8 जण बसलेत. आता जो उडवणारच वाटतं. आता ह्या राईडमध्ये जायचं आहे. ह्या राईडमध्ये पण फुल मजा येते. मगाशी आम्ही बाहेरनंच बघितलं. कुठली राईड आहे, काय नाव हिचा?
Disco disco ride.
Disco. Zigzag zigzag. जा बस.
हे बसू.
इथे वरती आधा का सरळ का? एका एका हातावर बॅलन्स करा.
हा
ए निखिलदा,
पूर्ण रोल होतो आहे.
हा
ए
जॅकेट खाली जाईल बा निखिल, जॅकेट खाली जाईल.
जॅकेट खाली घ्या. क्या हुआ? तू भी आ रहा है? नहीं नहीं आ रहा. चार लोग और
दर्शन. अरे देवा, अरे टेगा आल्यावर
कसं वाटतंय बघ.
अरे मेला, अरे देगा आता नाही नाही कसला उपयोग मेला आहे तू. अरे
जबरदस्त.
आईच्या गावात तो गोपुर हालताय.
तुला वरती काय वाटत नाही, खाली बघ, खाली जाम वाटते. शुभमदा म्हणतो आता घरात गेलो असतो बरोबर.
अरे तुम्ही दोन हात पकडला, मेला चुकून माझा एक हात तरी गेला ना, कपलो मी.
ए त्याला बोल हळू फिरव.
अरे
जबरदस्त.
मेला हे. अरे
गोप्रो असा ठेव, घालू नको तू.
माझ्या ढेंगावर आली. राम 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 राम.
कसं बाहेर बघूच नको अजिबात.
बाबा मजा येते पण थोडी फाटते
भारी वाटतं पण, पण मजा वाटते.
पण मजा वाटते. अरे वा
हळू. तुझा एक हात आहे म्हणून भीती वाटते, बाकी काय नाही.
हो
होय होय होय.
वा वा भाऊच्या
असं झालं तिकडे.
बस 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 संपलं.
जिरली जिरली बस झाली, जिरली आमची. हा अभिषेक आ गया.
आम्ही घाबरतो का?
आम्ही घाबरताव काय? आम्ही नाही घाबरत. परत नेतोय की काय? पाच. थोडीशी फाटली पण मजा वाटली. एका हातात हे होतं म्हणून नाही मजा आहे, थोडा ऍडव्हेंचर वाटतो.
एक नंबर, खतरनाक.
आता हा
एक एक राईड आहेत ना जबरदस्त.
आता नेक्स्ट टाइम न कॅमेरा घेता एन्जॉय करू. कॅमेरा होता तेव्हा नाही एन्जॉय करता आलं नाही. एक राईड झाले, अजून एक बाकी आहे. कुठली ते फिरवतोस?
Jet ski ride.
Jet ski. या राईड मधून जायचं आता आपल्याला.
एक मिनिट, एक मिनिट.
सेम बाईक सारखी फिलिंग आहे. लय स्पीड आले.
कसला स्पीड आहे. खत्री अख्खा समुद्र फिरून आलो. चला आता ड्रॅगन राईड करूया आपण. सगळं झालं आता ड्रॅगनवर. जेस्की झालं, हे डिस्को झालं, पॅराशूट झालं, बनाना काय, बनाना पण केलाय अगोदर. ड्रॅगन पण फर्स्ट टाइम करतोय. आजच्या दिवसात काला होणार आहे वाटतं उन्हातनं. या जाम आहे ह्याच्यात लय मजा आली. मी सजेस्ट करतो हा पण घ्या तुम्ही, लय मजा येते. या मायला न्याला जाऊ पण पण वर.
घोड्यावर बसल्यासारखं वाटतंय.
अरे मेला तो खारा पाणी तोंडावर येत आहे. काय ते मायला
घोड्यावर बसल्यासारखं वाटतंय ना?
तुडुक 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 तुक ताना तुडुक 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 तुक ताना अरे ठोकतायत की काय? ओ ही बनाना आयशा काला होणार आहो. तेव्हा तेव्हा बनाना पलटी. आता बघा पलटी मारतील कसे, जाम मजा करतायत. पलटी मारताय, मारलं त्या मायला, त्या पडल्या मायला. चाललं.
त्यांचा ऊ निघाला, त्यांचा ऊ निघाला. तर मंडळी जाम मजा आली. अजून बऱ्याच अशा राईड्स होत्या, मला भिजायचं नाही म्हणून केला नाही, पण खूप मजा आली. इकडं म्हणजे पाण्यात पोहायला वगैरे येतात, पण पाण्यात पोहायला वगैरे येत आहे ना, त्याच्याबरोबर ह्या ज्या ॲडव्हेंचर राईड्स आहेत ना ते पण करायला खूप छान वाटतं. आज सामर्थ्य स्पोर्ट्स वॉटर स्पोर्ट यांच्या थ्रू इकडं हे सगळं करायला आलेलो. त्यातल्या 2-3 राईड केल्या नाही. कुठली राईड केली नाही?
स्लीपर आणि बनाना.
हां, स्लीपर आणि बनाना केली नाही, पण बनाना राईडची पलटीवाली तुम्हाला फुटेज दाखवलं आणि स्लीपरची केली नाही कारण भिजायला होईल म्हणून. पण त्या खूप ॲडव्हान्स आहेत. आणि ह्याच्या ज्या आता मी राईड केल्या, मला माहिती आहे की आता राईड केला मग तुमचा प्रश्न पडला असेल इथे रेट कसे असतील किंवा एका एका राईडचा रेट कसे असतील. दादा आपलं नाव
माझं नाव तेजस हळदणकर.
काय रेट आहे?
आपल्याकडे 6 राईड आहेत.
हां
स्पीडबोट आहे, बनाना राईड आहे, जेस्की राईड आहे, परत डिस्को राईड आहे, स्लीपर राईड आहे.
हां, त्याचे रेट?
जेस्की राईडचे 300 रुपये आहेत, स्पीडबोटचे 100 रुपये आहेत, बनाना राईडचे 200 रुपये आहेत, परत ड्रॅगनचे 200 रुपये आहेत,
हां, ओके, हां,
स्लीपरचे पण 200 रुपये आहेत आणि डिस्कोचे पण 200 रुपये.
ओके. आणि काही कॉम्बो वगैरे पॅकेज?
जर आपले ह्या 6 राईड जर वेगवेगळ्या करायला तर 1200 रुपये होतात आणि जर पॅकेज घेतला तर प्रति व्यक्ती 900 रुपयाला पडतं, 300 रुपये डिस्काउंट भेटतो.
ओके. आपल्या स्पोर्टचं नाव काय? Samarthya Water sports.
Samarthya water sports.
So नक्की मी ते बॅनरला इथे हे देतोय, रेटचे कार्ड वगैरे देतोय. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर दादांना नक्की कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट डिटेल्स देतोय. माझं नाव सांगा, नक्की डिस्काउंट देणार.
नक्की नक्की डिस्काउंट देणार.
सो गणपतीपुळ्याचं दर्शन झालं, इकडे फिरायला येत आहे, या तुम्ही मजा मस्ती करा, पण काळजीसुद्धा घ्या, कारण खूप मजा आहे, एन्जॉय करण्यासाठी आहे. आणि स्पेशली सकाळचं सजेस्ट करेन ना, सकाळ आणि संध्याकाळी ना खूप बघण्यासारखं आहे इकडे.
हो.
सो आलात की राईड नक्कीच करा. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सगळे मित्रपरिवार होतो आम्ही, जाम मजा केली. शुभमनी पण, म्हणजे मी माझं पण ना सुद्धा गाव समुद्राच्या बाजूला आहे, पण ह्या राईड्स कधी जास्त केल्याच नाही. ह्या नवीन नवीन आल्यात आता, पहिलं बनाना राईडच होती, आता ते ह्या राईड आता आहेत ना नवीन नवीन आल्या, डिस्कोवाल्या वगैरे, तर त्या पण करायला मजा आली. पॅराशूट टूर पण पहिल्यांदाच बसलेलो. कशी वाटली ही व्हिडिओ अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठे तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.